दिनांक 7 मार्च 2025 रोजी शुक्रवारी वेळ पहाटे 4:15 वाजेच्या सुमारास जत नगर परिषद जतच्या अग्निशामक दलाला शिवप्रताप मल्टीस्टेट बिल्डिंग सिद्धार्थ सुरेश कोळी यांच्या घरी तिसरा मजला इथं आग लागली आहे अशी माहिती मिळताच अग्निशामक दल व fire fighter Pratap Dattatray Gadade, fire fighter Sarfaraz Akbar Naik यांनी घटनास्थळी धाव घेऊन व आपला जीव धोक्यात घालून दोघांनी व सहकारी मित्र यांच्या मदतीनं तिसऱ्या मजल्याला जी आग लागली होती ती विझवण्यासाठी अग्निशामक शिडीचा वापर करून आगीच्या ठिकाणी पोहोचून ती आग विझवण्यात आली. जत नगर परिषद जत अग्निशामक दलाचे fire fighter Pratap Dattatray Gadade, fire fighter Sarfaraz Akbar Naik, driver Sarthak Nagesh Patil यांनी केलेल्या अथक प्रयत्नानंतर ही आग आटोक्यात आणली. पहाटेच्या सुमारास कूलर गरम होऊन ही आग लागल्यानंतर घर मालकानं याची माहिती जत नगर परिषदेचे कर्तव्य दक्ष मुख्य कार्यकारी अधिकारी अशोक कुंभार यांना दिली. पहाटे 4 वाजताही मिळालेल्या या दुर्घटनेची दखल घेऊन कर्तव्यदक्ष मुख्य कार्यकारी अधिकारी अशोक कुंभार यांनी अग्निशामक दलाला आदेश देऊन ही आग आटोक्यात आणण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. या घटनेत कोणत्याही प्रकारची जीवितहानी न झाल्यानं मोठे नुकसान टळले. जत शहराच्या हद्दीत आगीच्या घटना वारंवार घडत असतात. अशा प्रसंगी जत नगर परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अशोक कुंभार व अग्निशामक दलाचे जवान आपली भूमिका तत्परतेने व प्रामाणिकपणे पार पाडत असल्यानं जनतेला मोठा दिलासा मिळत आहे. त्यामुळे जत नगर परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अशोक कुंभार व अग्निशामक दलाच्या सर्व जवानांचे, कर्मचाऱ्यांचे कौतुक होत आहे. अतुल कुलकर्णी, सहसंपादक, जत उदयवार्ता न्यूज नेटवर्क.